right? त्याच्यानंतर खूप स्टेप्स येतात.
खरं. चैतन्यजी, आपण गेमिंग इंडस्ट्रीशी संबंधित आहात, तर या विधेयकातल्या तरतुदींमुळे या उद्योगाला सुद्धा एक मोठं पाठबळ मिळू शकेल अशी अपेक्षा आहे. त्यामुळे त्यातली जी सर्जनशीलता आहे त्याला प्रोत्साहन मिळेल, अभियांत्रिकी सॉफ्टवेअर असेल त्या क्षेत्राला सुद्धा पाठबळ मिळेल, त्याबद्दल काय सांगाल?
सो हे ना थोडं पेरेंट आणि स्टुडंट सायकॉलॉजी समजायचा समजायची गरज आहे. काय होतं ना, जेव्हा काही अनरेग्युलेटेड असतं किंवा जे ऑफिशियल नसतं, मग पेरेंट्स आणि स्टुडंट्स त्या त्या ज्या फील्डची डिग्निटी ही पेरेंट्स आणि स्टुडंट्सच्या डोक्यातनंच निघून जाते. मग they don't treat it as good, they don't treat it as legal. आणि हे करायची खूप गरज आहे. जर तुम्ही जगभर बघितलं, जर तुम्ही अमेरिकेत बघितलं, which is a developed media and entertainment economy, so American gaming इंडस्ट्रीची size जी आहे, that is equal to Hollywood, which is American film industry, American television industry and American music industry put together. So एवढं पोटेन्शियल इंडियामध्ये पण आहे. इंडियामध्ये मॅक्सिमम युजर बेस आहे, राईट? एक one point four crores, sorry, one point four billion, एकशे चाळीस कोटी. सो ह्या युजर बेसला सेफ, लीगल, पॉझिटिव्ह गेमिंगची इंडस्ट्री कशी बांधायची ह्याच्यासाठी हा एक्सलंट फर्स्ट स्टेप आहे. नाव ऑब्व्हियसली जे ऑनलाईन गेमिंग आहे, जे ऑनलाईन बेटिंग आहे, त्याच्यात पैसे खूप आहेत आणि त्याच्यात एम्प्लॉयमेंट पण खूप आहे. आता ते कसं मॅनेज करायचं, how to make sure that मोठा धक्का नाही लागेल, हळूहळू हळूहळू पेअर आउट होईल, और ते जे गेम्स आहेत जिकडे पैसे पण लागत आहेत ते कसे तुम्ही सेपरेट करणार आणि ते कसे मॅनेज करणार, हे करायची पण गरज आहे. So it is has to be a combination of everything coming together for it to be effective for the industry also.
खरं. मकरंदजी, ऑनलाईन जुगार असेल किंवा सट्टेबाजी असेल यासारख्या